नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही पाहताय करिअर कट्टा हा चॅनल. तर महिला भगिनींना सर्वात आनंदाची बातमी ती म्हणजे दिवाळीच्या अगोदरच तुम्हाला बोनस मिळणार आहे अशी घोषणा सुद्धा अजित पवारांनी केलेली आहे. तर तुम्हाला दिवाळीच्या अगोदरच लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत आणि तेही तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता ती जी आनंदाची बातमी आहे ती तुम्हाला मी संपूर्ण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आतापर्यंत ज्या काही लाडक्या बहिणींना पैसे मिळाले आहेत ते मिळाले आहेत साडेचार हजार रुपये मिळाले आहेत, म्हणजे तीन महिन्याचे एकत्र असे पैसे आतापर्यंत मिळाले. काही जणांना तीन हजार रुपये मिळाले होते, ते जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळाले होते. जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये मिळाल्यानंतर आत्ता जे काही अजूनही वितरण चालू आहे पैशाचं, तुम्ही जसं सांगितलं तसं आम्ही फॉर्म भरला होता, पेंडिंग फॉर्म होता, आम्हाला माहिती नव्हतं की आत पैसे मिळतील की नाही, पण त्यांना पैसे कालच हे साडेचार हजार रुपये जमा झालेले आहेत. म्हणजे पैशाचं वितरण हे टप्प्याटप्प्यानुसार जिल्हा वाईज चालू आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची गोष्ट नाही. तुमचा फॉर्म हा तुमचा अर्ज मंजूर असेल आणि तुमच्या आधार कार्डला बँक ही लिंक असेल तर तुम्हाला पैसे येणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. प्रत्येक जिल्ह्याचे हे टप्प्यानुसार पैसे वाटप चालू आहे, कारण तीस तारखेपर्यंत पैसे सर्वांना वाटले होते, पण त्यानंतर सुद्धा पैशाचं वाटप ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी झालं नाही किंवा त्या ज्यांचे फॉर्म हे तीस तारखेनंतर सुद्धा अप्रूव्हल झाले आहेत त्यांना पैशाचं वाटपसुद्धा अजूनही चालू आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची काही गोष्ट नाही, तुम्हाला पैसे येणार आहेत. तुमचा जो काही फॉर्म आहे तो अप्रूव्हल असला पाहिजे, तो मंजूर असला पाहिजे आणि तुमच्या आधार कार्डला विशेष म्हणजे बँक लिंक असली पाहिजे. आता ती बँक कशी लिंक करायची याची व्हिडिओसुद्धा आम्ही बनवलेले आहेत आणि तुमच्या आधार कार्डला डायरेक्ट तुम्ही जाऊन बँकेत लिंक न करता तुम्ही स्वतः लिंक घरात बसून करू शकता ते एन पी सी I पोर्टलवरती. ते कसं करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, तुम्हाला थंबनेलवरती दाखवतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक देतो, तो तुम्ही जाऊन करू शकता. फक्त त्यामध्ये बऱ्याच बँका अजून ॲड झालेल्या नाहीत, भविष्यात ॲड होतील, कारण पहिल्यांदा ते पोर्टल ज्यावेळेला गव्हर्नमेंटने लॉन्च केलं त्यावेळेला फक्त दोनच बँके होत्या. मी आता मगाशीच चेक केलं, त्यामध्ये आतापर्यंत दहा बँके ॲड झाल्या आहेत. त्यामध्ये बँक ऑफ बडोदा असो, बँक ऑफ इंडिया असो, या बँके ॲड झाल्या आहेत. त्याचा व्हिडिओ मी सविस्तर बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. घर बसल्यासुद्धा त्या बँकेमध्ये तुम्ही आधार कार्ड लिंक करू शकता, असा व्हिडिओ सविस्तर बनवलेला आहे आणि तेही तुम्ही मोबाईलवरून करू शकता. त्यामुळे तो व्हिडिओ जाऊन बघा आणि त्यामध्ये अजून बँके ॲड होणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्या किंवा लाईक करून घ्या. त्यामुळे तुम्हाला जरी भविष्यात तुमची बँक ॲड झाली तर तुम्ही त्या बँकेला घर बसल्या ते तुमचं आधार कार्ड लिंक करू शकता. महिलांना जे काही आता तीन हजार रुपये मिळणार आहेत त्यांना तीन हजार रुपये कधी मिळणार आहे ही तारीख मी तुम्हाला आता सांगतो. ती तारीख आहे दहा ऑक्टोबर. दहा ऑक्टोबर रोजी कार्यक्रम घेण्यात येईल, त्या दहा ऑक्टोबरच्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता ते तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत ते म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे पैसे तुम्हाला साडेचार हजार रुपये आतापर्यंत मिळाले असतील. जर नसतील मिळाले तुम्हाला आतापर्यंत तर ते मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आतापर्यंत साडेचार हजार रुपये मिळाले असतील तर त्या महिला भगिनींना आता नोव्हेंबरचे पैसे सुद्धा दिवाळीचा बोनस, भाऊबीजची ओवाळणी म्हणून तुम्हाला ऑक्टोबर महिन्यातच ते पैसे नोव्हेंबरचे सुद्धा मिळणार आहेत असं अजितदादांनी त्यांच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून हे तुम्हाला मिळणार आहे. तर आतापर्यंत लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये आले आहेत की तीन हजार रुपये आले आहेत की साडेचार हजार रुपये आले आहेत की तुमचा फॉर्म अजून पेंडिंग आहे, हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्यावरती आम्ही उत्तर देण्याचा आमच्या पद्धतीने तुम्हाला प्रयत्न नक्कीच करू. आणि जर तुम्हाला पैसे आलेच नसतील तर आम्ही एक संपर्क क्रमांक जो काही गव्हर्नमेंटने जारी केलेला आहे की त्यावरती हेल्पलाईन म्हणून जो नंबर जारी केला आहे त्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही सविस्तर बनवलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा किंवा चॅनलवरती जाऊन व्हिजिट द्या, तो व्हिडिओ जाऊन बघा. त्यामधून तुम्ही डायरेक्ट गव्हर्नमेंटची व्हॉट्सअपवरती चॅटिंग करून तुम्ही विचारू शकता की पैसे का आलेले नाहीत, आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे तरीसुद्धा पैसे आले नाहीत. त्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर पैसेसुद्धा येतील. कारण एका महिलेचे आम्ही असाच एक प्रयत्न केला होता आणि त्याला अगदी चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि दोन ते तीन दिवसात त्यांचा फॉर्म जो पेंडिंग होता तो फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. तुमचे जर सर्व कागदपत्रे व्यवस्थित असतील, तुमच्या काही त्रुटी नसतील तर तुमचा लवकरात लवकर फॉर्म अप्रूव्हल होतो. हे ही सुविधासुद्धा उपलब्ध गव्हर्नमेंटनी केलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघित बघितला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा. आपण लाडक्या बहिणीच्या संदर्भातील सर्व व्हिडिओ तयार केले आहेत, तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते तुम्हाला व्हिडिओ बघायला नक्कीच मिळतील. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.